सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आपलं स्वामी मूर्ती आर्टचं नवीन शॉपचं ओपनिंग बाकी आहे. कसं आहे, अजून काम चालू आहे बरं का, इंटिरियरचं काम चालू आहे, त्याचबरोबर भरपूरसे कामं अजून चालू आहेत. फक्त ऑनलाईन आपल्या ऑर्डर पॅकिंगचं काम सुरुवात केलंय. विजिट थोड्याशा थांबल्यात, पण काही दिवसामध्ये तुम्हाला सर्वांना विजिट सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळेल. अजून एक गोष्ट की स्वामी मूर्ती आर्टमधून जेव्हा तुम्ही पूजा साहित्य खरेदी करताय, जसं की इच्छापूर्ती कलश असेल, धनलक्ष्मी कुंचन सेवा असेल किंवा चांदीची रत्न असतील, तर तुमच्या घरी जेव्हा स्वामी मूर्ती आर्टमधून पहिल्यांदा कुरिअर येतं तेव्हा एक ओपनिंगचा व्हिडिओ प्रत्येकाचा कंपल्सरी असायला पाहिजे. कारण कसं आहे, जेवढे चांगले तेवढे वाईट सुद्धा अनुभव आम्हाला आलेले आहेत. काही वेळेस बघा, एखादी वस्तू आवडत नाही आणि मुद्दाम ती वस्तू खराब करायची आणि सांगायचं ताई खराब झाली. तर अशाच एका ताईंनी बघा आम्हाला सांगितलं की एका घरामध्ये दोघी जावाजावर राहतात, तर दोघींनी आमच्याकडे पूजा साहित्य मागवलं, तर त्यांच्या जाऊबाईंना काही पूजा साहित्य आवडलं नाही, तर ती वस्तू त्यांनी अशी हाताने दाबून नाही का तोडली, असं त्यांनी स्वतः सांगितलं बघा त्या ताईने. आणि ताई म्हणे की स्वामींची सेवेकरी असल्यामुळं मी तुम्हाला सांगितलं की असं असं झालं ताई, पण ती वस्तू आवडली म्हणून त्या वस्तूला काही काही लोक डॅमेज करून रिटर्न करण्याचा प्रयत्न सुद्धा करतात. म्हणजे असे भरपूरसे प्रकार आहेत बरं का. त्यामुळे बघा स्वामी मूर्ती आर्टमधून जेव्हा तुम्ही पूजा साहित्य खरेदी करता तेव्हा तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी असायला पाहिजे. जर आमच्या टीमकडून एखादं शॉर्ट मटेरियल किंवा एखादी वस्तू राहिली असेल पॅकिंग करताना, तर ती तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळेल. पर्सनल त्याचं कुरिअर होत नाही. नेक्स्ट ऑर्डर कराल त्यासोबत तुमची जी राहिलेली काही तुमची वस्तू असेल ती मिळेल. त्याचबरोबर बघा प्रत्येकाचा ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी आहे. कारण कसं असतं, दिवसाला 200 ते 250 आपल्याकडे कुरिअर पॅकिंग होतात. कधी कधी टीमकडून चुकून काही गोष्टी राहिल्या असतील तर तुम्हाला नेक्स्ट कुरिअरमध्ये मिळेल. पण त्यासाठी तुमच्या सर्वांचा ओपनिंगचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, गरजेचा आहे. तुम्ही ह्याची नक्की काळजी घ्या. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे बघा बऱ्याचशाच ताईंनी ॲमेथिस म्हणून एक शनीचं उपरत्न आहे ॲमेथिस, तर ते शनीचं उपरत्न ॲमेथिसचं जे ब्रासलेट आहे ते खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर त्याचे फायदे काय, त्याचे रिझल्ट काय, असे असंख्य बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न होते. तर ॲमेथिसवरती मी व्हिडिओ अगोदर पण बनवलेलाच आहे. पुन्हा आज मी तुम्हाला काही स्टोनची माहिती देणार आहे, त्याचे चांगले तुम्हाला रिझल्ट कसे मिळतील किंवा त्याच्यामुळे तुम्हाला चांगलं आरोग्याला, हेल्थला कसं तुम्हाला सपोर्ट होईल याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. तर ॲमेथिस म्हणजे शनीचं उपरत्न ह्याला मानलं जातं. रत्न म्हणजे नीलम आहे शनीचा आणि उपरत्न म्हणजे ॲमेथिसचं हे ब्रासलेट आहे. शनीचा उपरत्न आहे. याच्यामुळे काय होतं, जसं की बघा आपल्या घरामध्ये किंवा नातेवाईकामध्ये धूम्रपान, मद्यपान, दारू, सिगारेट, ड्रिंक म्हणजे असे भरपूरसे व्यसनाधीन काही पिढी झालेली आहे आणि व्यसनाकडे जास्त त्यांचा कल आहे. त्यामुळे काय होतं, म्हणजे चांगले संसार लोकांचे उद्ध्वस्त होत आहेत, काही लोकांचं करिअर बर्बाद होत आहे, अशा खूपशा गोष्टी ह्या व्यसनातून होत आहेत. तर त्या व्यसनापासून मुक्ती मिळण्यासाठी हे ॲमेथिस्टचं ब्रासलेट एक चांगल्या प्रकारे तुमच्यावरती काम करतं. तर हे ॲमेथिस्टचं ब्रासलेट जे आहे ते रिचार्ज कसं करावं, त्याला ॲक्टिवेट कसं करावं, अशा बऱ्याचशाच प्रश्न बऱ्याचशा ताईंच्या मनामध्ये आहेत.
तर त्याला ऍक्टिव्हेट करण्यासाठी जसं की तुम्ही अगरबत्ती लावत असाल, घरामध्ये तुम्ही धूपकोन लावत असाल किंवा अगदी उन्हामध्ये महिन्यातून एकदा तुम्ही ठेवू शकता. तर ह्याला ऍक्टिव्हेट किंवा ह्याला चार्ज करायला आपल्याला एक सॅनिटायझर एक आपल्याला डिश लवकरच बाऊल आपण बनवून घेतो, ते सुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा ह्याला वॉश कसं करायचं, तर बऱ्याचशाच ताई म्हटलं स्वच्छ कसं करायचं, ह्याला स्वच्छ करायची गरज नाहीये, पण स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ह्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवू शकता थोडा वेळ आणि हे तुम्ही स्वच्छ करू शकता, कारण पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी पुन्हा एकदा त्याला मिळते. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताई हे सुद्धा विचारतात की ताई हे तुमच्याकडून आलं तर डायरेक्ट हातामध्ये आम्ही परिधान करू शकतो का? तर नाही, कारण आमच्याकडून जेव्हा तुम्हाला कुरिअर मिळतं तेव्हा कसं आहे, कुरिअरमध्ये भरपूरशा निगेटिव्ह गोष्टी घडत असतात. जसे की बघा मॅनेजरचा, डिलिव्हरी बॉयचा, कुरिअरवाल्याचा कधी वादविवाद होतो, त्यामुळे याच्यामध्ये बघा एक निगेटिव्हिटी येण्याची शक्यता असते किंवा कधी कधी कुरिअर निघताना अगदी समोर अपघात झालेला असतो. त्यामुळे बघा हे पूर्ण एक रात्र आपल्या देवघरामध्ये त्याला पॉझिटिव्ह एनर्जी किंवा त्याला पॉझिटिव्ह करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. सकाळी उठून आपल्या गुरुची पूजा झाल्यानंतर गुरुच्या आशीर्वादाने, गुरुच्या साक्षीने ते आपल्या हातामध्ये तुम्हाला परिधान करायचं आहे. तर बघा हे ॲमेथिस्ट म्हणून ब्रासलेट आहे, वाईट शक्ती, निगेटिव्हिटी, दारू, सिगारेट सगळ्या व्यसनावरती चांगल्या प्रकारे काम करतं. त्याचबरोबर बघा ब्लॅक मॅजिक म्हणजे वाईट शक्ती, निगेटिव्हिटी भरपूर ठिकाणी बघायला मिळते किंवा कधी कधी आपल्याला लवकर नजर लागते, असे भरपूरसे प्रकार घडतात. त्याच्यावर सुद्धा हा रामबाण उपाय आहे आणि उत्तम आहे बरं का, कारण ॲमेथिस्ट स्टोन आहे तो हळूहळू काम करतो, एका रात्रीमध्ये तुम्हाला रिझल्ट जाणवणार नाही, पण एक महिना 2 महिना तुम्ही जेव्हा कंटिन्यू घालता तेव्हा तुम्हाला ह्याचा रिझल्ट बघायला मिळेल. आता बरेचसे त्यांचे असे पण प्रश्न आहेत की ताई जसं की आम्हाला महिन्याचा प्रॉब्लेम, जसं की MC झाल्यानंतर आम्ही हे घालू शकतो का? तर तुमच्या मनामध्ये आता म्हणजे कसं असतं, हा महिन्याचा प्रॉब्लेम हा नैसर्गिक आहे स्त्रियांसाठी आपल्या, कारण कसं असतं म्हणजे आपले जेव्हा पिरियड्स येतात ते नैसर्गिक आहे, त्यामुळे ते कसं असतं, देवाला आपण 4 दिवस शिवत नाही, हात लावत, कारण अशुद्ध आपलं ते रक्त असतं, त्यामुळं बाकी त्याच्यामध्ये बघा हे नैसर्गिक आहे, त्यामुळे बघा तुम्ही हातामध्ये ठेवू शकता. जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये काढून एखाद्या चांगल्या स्वच्छ ठिकाणी सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि 4 दिवस झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही त्याला पॉझिटिव्ह करून त्याला रिचार्ज करून आपल्या हातामध्ये धारण करू शकता. त्याचबरोबर बघू शकता फिरोजा, हे आपलं 24 तास संरक्षण करतं हे फिरोजा ब्रासलेट. जसे की बाबा फिरोजा ब्रासलेट हिरो हिरोईनच्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये हारामध्ये तुम्ही भरपूरदा बघितलं असेल, सलमान खानच्या सुद्धा हातामध्ये फिरोजा स्टोन आहे बरं का. कारण आपलं संरक्षण, आपलं प्रोटेक्शन 24 तास करत असतो, त्यामुळे सुद्धा खूप वेगळं महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही हा सुद्धा परिधान करा. जसं की मी सुद्धा हा परिधान, ह्या तुम्हाला सर्टिफिकेट सोबत लॅब टेस्टेड मिळेल. त्याचबरोबर सुद्धा सेट्रिन, आता सेट्रिन म्हणून एक आपल्याकडे हे रत्न आहे बरं का. सिट्रिन जे रत्न आहे ती मानसिकता सुधारण्याचं काम करतं. ज्या लोकांची मानसिकता बिघडली किंवा सतत मनामध्ये निगेटिव्ह विचार असतात किंवा गुरुचं त्यांना पाठबळ किंवा गुरुची कृपा होत नाहीये, गुरुचं त्यांना हवं तसं फळ मिळत नाही गुरुच्या सेवेचं, तर त्यासाठी उत्तम आहे हा सेट्रिन. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सेट्रिन आपली मनस्थिती सुधारतो, मनाला एक पॉझिटिव्हिटी देतो, निगेटिव्हिटीतनं बाहेर काढतो आणि तुम्हाला तुमच्या गुरुपर्यंत पोहोचवण्याचं काम हा रत्न करतो. त्यामुळे सेट्रिनचं खूप चांगलं महत्व आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा धारण करू शकता. त्यातून बघू शकता हा एमेथिस्ट बद्दल तर तुम्हाला माहिती सांगितली. आता मनी मॅग्नेट पॅरेट, जसं की मनी मॅग्नेट पॅरेट तुम्ही स्टोन घेताय, मनी मॅग्नेट पॅरेट तुम्ही आपल्याला फ्रेम घेताय, तर ह्याला ऍक्टिव्हेट करण्यासाठी कोणता मंत्र म्हणावा का, असे सुद्धा बरेचसे प्रश्न आहेत. त्याला ऍक्टिव्हेट करण्यासाठी तुम्ही गायत्री मंत्राचं पठण करू शकता. गायत्री मंत्र म्हणजे सगळ्या तुमच्या आयुष्यातल्या प्रॉब्लेम्स वरती सोल्युशन किंवा चांगली साधना म्हणून गायत्री मंत्राचं आपण पठण करतो. तर गायत्री मंत्राचं पठण करून तुम्ही 11 वेळा तुमच्या हातामध्ये धारण करू शकता. तर ज्या ताईंना बघा व्यवसायामध्ये प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला खूप अडचणी येत असतील, कारण पॅरेट दगड किंवा पॅरेट स्टोन म्हणजे आकर्षित, लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आहे. त्यामुळे लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन तुम्ही जर तुमच्या हातामध्ये परिधान करताय, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवताय, तर तुम्हाला त्याचे 100% चांगले रिझल्ट मिळणार आहेत. तर ज्या ताईंना बघा हा पॅरेटचा स्टोन हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. तर अगदी बघा तुम्ही ह्याला ऍक्टिव्हेट करून तुमची विश, तुमची इच्छा आहे ती बोलून तुम्ही हातामध्ये तुम्ही तुमच्या परिधान करू शकता. तर पॅरेट स्टोनमुळे काय होतं, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या बिझनेसमध्ये लक्ष्मी आकर्षित होते, कारण त्या स्टोनमुळे लक्ष्मी अट्रॅक्ट होते. त्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये स्टोन ठेवू शकता, गायत्री मंत्राची फ्रेम ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही हे ब्रासलेट सुद्धा तुमच्या हातामध्ये परिधान करू शकता. तर हे अशा स्टोनची मी तुम्हाला आज माहिती दिलेली आहे. तुम्हा सर्वांना ऍक्टिव्हेट करून तुम्हाला हे ब्रासलेट मिळणार आहे बरं का. तर ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. आणि हे जे रत्न आहे ते जमिनीमधून आलेले आहेत, त्यामुळे ह्याचं तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. कारण आपलं शरीर हे पंचतत्वानी बनलेलं आहे. प्रत्येक आपल्या शरीराचा भाग कोणत्या ना कोणत्या हवा, जल, वायू, पृथ्वी ह्याच्याशी संबंधित आहे. आपल्या शरीरामध्ये बघा 80 ते 70% पाणी आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्या शरीरावरती त्याचा इफेक्ट खूप चांगला पडतो. सेवन चक्र ब्रासलेट नक्की ऑर्डर करा. ज्यांचे हार्मोन्स इनबॅलन्स झालेले आहेत किंवा सेवन चक्र इनबॅलन्स आहेत किंवा मानसिकरित्या खूप स्ट्रेसमध्ये आहात, तर सेवन चक्र ब्रासलेट तुम्ही नक्की परिधान करा. त्याचे तो खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. त्याचबरोबर बघू शकता आजच्या व्हिडिओमध्ये बघा अगरबत्तीची माहिती तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही विष्णू भगवानांची, माता लक्ष्मीची तर प्रत्येक जण सेवा करतं. विष्णूंना आणि व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय हे केवड्याचं फुल आहे. त्यामुळे केवडा आता मिळणं शक्य नाहीये, तर केवड्याची सुगंधी अगरबत्ती ज्याच्यामध्ये केमिकल अजिबात नाहीये, सगळ्या अगरबत्त्या आपल्याकडल्या नॅचरल आहेत, क्वालिटी उत्तम. त्यामुळे बघू शकता तुम्ही नक्षत्रम कोणत्याच ॲनिमल वरती टेस्टिंग नाहीये. त्याचबरोबर बघू शकता क्वालिटी उत्तम आहे, सुगंध खूप छान आहे आणि तुमच्या घरामध्ये 1 तास ही अगरबत्ती चालते आणि सुगंध 24 तास दरवळतो. तर ज्या ताईंना नक्षत्रम अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि आपल्याकडे सगळ्या अगरबत्त्यांना नॅचरल आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे तर एक नवीन आलेली आहे बरं का, बगीचा. बगीचा म्हणजे सगळ्या फुलांच्या फ्लेवरची एकच सिंगल अगरबत्ती. सगळे फ्लेवर ह्याच्यामध्ये, इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये मिक्स आहेत आणि ह्याची सुद्धा क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का. भरपूर ताईंनी नवीन बगीचा अगरबत्तीला खूप भरभरून रिस्पॉन्स आणि प्रतिसाद दिलेला आहे. तरी नवीन आपण लॉन्च केले बगीचा अगरबत्ती आहे. अगदी तुमच्या बजेटमध्ये फक्त 65, फक्त 65 रुपये तुम्हाला ही बगीचा अगरबत्ती मिळणार आहे. क्वालिटी उत्तम, ज्या ताईंना हवी, नॅचरल आहे, कोणतंही केमिकल नाहीये, कोणतेही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीयेत. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघू शकता चंदन, गोल्ड चंदन अगरबत्ती आपली दिवसाला डिस्पॅचिंग 200 ते 250 असते बरं का. हे बघा, म्हणजे ऑर्डर एवढ्या असतात. गोल्ड चंदन आता मध्यंतरी ही स्टॉक आउट होती, पण सध्या तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघ, खूप अगरबत्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत, कारण आपण एवढं 27 स्क्वेअर फूटमध्ये, 2700 स्क्वेअर फूटमध्ये आपलं शॉप बांधलेलं आहे. त्यामुळे स्टोरेज हे आपलं वेगळं आहे पूर्ण. पहिलं स्टोरेजला जागा नव्हती, त्यामुळे स्टॉक आउट स्टॉक आउट व्हायचं, पण आता भरपूर मोठं स्टोरेज आहे, त्यामुळे तुम्हाला जी अगरबत्ती हवी ती अगदी मिळेल. तर बघा, हे गोल्ड चंदन अगरबत्ती आपल्याकडे आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. फक्त 130 रुपये गोल्ड चंदन अगरबत्ती. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता, एक नवीन आपल्याला अगरबत्ती आलेली आहे अभिषेक. आता ही जुनीच अगरबत्ती आहे, पण मध्यंतरी भरपूर त्यांची रिक्वायरमेंट होती म्हणून पुन्हा आपण बनवून घेतलेली आहे. फक्त 85 रुपयाला तुम्हाला अभिषेक अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना अभिषेक अगरबत्ती हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली सुंदर अशी बघा रुद्राक्ष, जी की बरोबर 1.5 तास चालते. फक्त सिंगल स्टिक लावायची आहे. बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. बरोबर 1.5 तास आणि एक सिंगल स्टिक लावायची आहे बरं का रुद्राक्ष अगरबत्ती. ज्या ताईंना हवी, एकदा रुद्राक्ष घेतली की दुसरी कोणतीच अगरबत्ती तुम्ही ट्राय करणार नाही. एवढ्या चांगल्या क्वालिटीची अगरबत्ती, अगदी तुम्ही त्या अगरबत्ती सुगंधाच्या प्रेमात पडाल, एवढी सुंदर ही रुद्राक्ष अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. रोजवूड सगळ्या ताईंना आवडणारी, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी आणि लक्ष्मीला प्रिय गुलाब आहे. तर प्रत्येक सेवेमध्ये मी सांगते, गुलाब, मोगरा, केवडा आणि आपल्याकडली जी अगरबत्ती आहे, अजून एक चाफा, हे अगरबत्ती नक्की सेवेसाठी ठेवा. तरी बघा, आपल्याकडली गुलाब अगरबत्ती आहे आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी गुलाब अगरबत्ती नक्की ट्राय करा. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर बघू शकता सुंदर क्वालिटीची बघा आपल्याकडली तुळशी लव्हेंडर अगरबत्ती, भरपूर छान रिस्पॉन्स आहे ह्याचा. तुळशी लव्हेंडर आपण ही अगरबत्ती खूप ताईंना आवडते बरं का आणि क्वालिटी उत्तम आहे. तर ह्याची सुद्धा तुमच्या बजेटमध्ये आहे, फक्त 120 रुपये तुळशी लव्हेंडर अगरबत्ती. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही आपल्याकडली बघा अंबर अगरबत्ती, ही सुद्धा अगरबत्तीचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि तुमच्या बजेटमध्ये आहे. फक्त 75 रुपये तुम्हाला अंबर अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली केसर हिना, सर्व ताईंना आवडणारी आपल्याकडली केसर हिना अगरबत्ती खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का. आणि ही अगरबत्ती एकदा यूज केली की ही अगरबत्ती पुन्हा पुन्हा, कारण केसर माता लक्ष्मीला प्रिय आहे, हिना स्वामींना, त्यामुळे तुम्ही एका वेळेस 2 फ्लेवरची अगरबत्ती तुमच्या घरामध्ये लावू शकता. अगदी ह्याच्यामध्ये केमिकल 1% सुद्धा नाहीये. मसाला अगरबत्ती आहे, खूप चांगला ह्याचा सुगंध आहे.
ज्या ताईंनी आपल्याला अगरबत्त्या घेतल्या त्या ताई कमेंटमध्ये सांगतील की अगरबत्तीची क्वालिटी कशी आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली मोगरा अगरबत्ती आणि तुमच्या बजेटमध्ये फक्त 105 रुपये मोगरा अगरबत्ती. कारण माता लक्ष्मीला प्रिय प्रसन्न करण्यासाठी दत्तगुरूंना स्वामींना तुम्ही ही मोगरा अगरबत्ती लावू शकता. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. बालाजी अगरबत्ती दे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे नवीन अगरबत्ती आलेली आहे. त्या अगरबत्तीला खूप चांगला रिस्पॉन्स आहे बरं का. सुगंध खूप भारी आहे. मी पण आता लावली बघा स्वामींना. तरी बालाजी अगरबत्ती तुम्ही नक्की ट्राय करा. फक्त 82 रुपये तुमच्या बजेटमध्ये. ज्यांना बालाजी अगरबत्ती हवी ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर असं हे आपल्याकडे नॅचरल अगरबत्त्या, प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो की 1 तास 10 मिनिटं चालतो. वैष्णव तुपाचा दिवा दे मोठा. 1 तास 10 मिनिटं चालणारा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आणि तो बघा तुम्ही भरपूर चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि आपल्याकडे ओरिजिनल प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा मिळतो जो की 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतो. तुम्ही नक्की ऑर्डर करा. आणि आपला लोगो जो आहे तो आता कसं आहे मार्केटमध्ये तुम्हाला मिलावट मिळतात भरपूर. ताईंच्या कंपन्या कसं असतं एक 2-3 रुपयाचा विचार करतो आपण, 10-5 रुपयाचा, आणि त्याच्यामध्ये बघा तुम्ही असे प्रोडक्ट घेता की त्याच्यामध्ये बघा अजिबात तूप नसतात. असे बरेचसेच ताई शॉपला आल्या आणि म्हटलं ताई तुमच्यासारखा दिसला म्हणून आम्ही खरेदी केला, पण त्याच्यामध्ये म्हणजे ताई भरपूरसा वॅक्स होता आणि भरपूरसं मेन होतं. तर आपल्याला बघा जेव्हा कुरिअर ओपन कराल तेव्हा ह्याचा सुगंध खूप छान येतो. 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही बघू शकता. महालक्ष्मी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे, अगदी पेढ्यासारखा पण पेढा नसणारा आपल्याकडला शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. ज्या ताईंना हवा 1 तास 10 मिनिटं चालणारा 50 वातींचा डब्बा, त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. तर तुम्हाला आमचे प्रोडक्ट कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच बघा आमचे चांगले वाईट अनुभव तुम्ही ऐकलेच असतील की कशा प्रकारे म्हणजे देवपूजा सामान लोक घेतात आणि आपण डायरेक्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. असं नाहीये की तुम्हाला घ्या म्हणून आम्ही डायरेक्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. तुम्ही चॉईस करता आणि आपली रिटर्न पॉलिसी कोणती नाहीये बरं का. त्यामुळे बुकिंग करताना विचार करून करा. कारण बऱ्याचदा काय होतं बघतात आणि त्यांचं कसं असतं की एवढ्या कमी पैशात खूप मोठ्या वस्तू हव्या अशा प्रत्येकाच्या अपेक्षा सुद्धा असतात. त्यामुळे बघा बुकिंग करताना विचार करून बुकिंग करायचंय, कारण कोणताही पेमेंट रिफंड होत नाही आणि तुमचं प्रोडक्ट परत मला एक्सचेंज करून द्या असं सुद्धा होत नाही. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे कुरिअरमध्ये फुटलं, तुटलं, डॅमेज झालं किंवा शॉर्ट आलं तर तो व्हिडिओ असेल तर तुम्हाला ते मिळेल. विदाउट व्हिडिओ कोणताही कुरिअर तुम्हाला रिटर्न घेतलं जाणार नाही. प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असायला पाहिजे, कारण दिवसाला तुम्हाला सांगितलं 200 ते 250 ऑर्डर पॅक होतात. त्यामुळे प्रत्येक जणांची वेगळी काळजी घेण्यापेक्षा तुम्ही सुद्धा तुमच्या प्रोडक्टची काळजी घेतली पाहिजे. आमचे बघा आता मी बॉक्स बनवलेले आहेत स्वामी मूर्ती आर्टचे, त्याच्यातून तुम्हाला अगदी व्यवस्थित पॅकिंग मिळतंय. पण तुम्ही ओपनिंगचा व्हिडिओ तुमचा कंपल्सरी असणं गरजेचं आहे. जेव्हा कुरिअर तुम्ही रिसीव्ह करता स्वामी मूर्ती, तेव्हा एक ओपनिंगचा व्हिडिओ बनवा, कारण तुम्हाला कुरिअर कशा प्रकारे आले, डॅमेज असेल, फुटलं तुटलं असेल, शॉर्ट असेल तर तुम्हाला मिळेल. फक्त व्हिडिओ कंपल्सरी आहे. व्हिडिओ नसेल तर कोणताही कुरिअर तुम्हाला रिटर्न घेतलं जाणार नाही किंवा कोणती तुम्हाला गोष्ट रिप्लेस करून मिळणार नाही. प्रत्येकाचा कंपल्सरी व्हिडिओ असणं गरजेचं आहे. जेवढे चांगले अनुभव तेवढेच वाईट सुद्धा आम्हाला अनुभव आहेत बरं का. त्यामुळे बघा, तुम्ही सुद्धा काळजी घ्या आणि स्वामी मूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य कसं मिळतं, क्वालिटी कशी आहे, कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.